हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आम्ही चाललोय आज संगमनेरला आणि असे आज नटून थटून आम्ही तिरंगा झालोय तसं.
आज 26 जानेवारी.
26 जानेवारी ना, आम्ही झालो संगमनेरला
कॉन्ट्रास्ट घालायला.
आणि आज आहे ना हॉटेलचं एका ओपनिंग आहे, तर तिकडे चाललोय आम्ही. तर चला जाऊया, भेट घेऊन येऊया. तर चला. अशू, अजून काय बोलशील? अशी भारी दिसते बरं का आज.
Thank you.
आणि आता सगळे आवरून बसले गाडीमध्ये. इकडे विरान मम्मी तर मस्त पाठीमागं बसले. आ हा हा, वीराला झोप आलेली.
झोपून आता.
आणि आशू बसली पुढं रोजच्या प्रमाणे, पण साडी लईच खास दिसते बरं का आज.
घेतले तेव्हा लय नाव ठेवलं होतं साडीला.
कोणी, मी? नाही नाही, अजिबात नाही. मी काल नाव ठेवू?
ठेवलं होतं मग काय?
नाही नाही, भारी का हो साडी?
लय मस्त आणि ब्लाऊज तिने एकच नंबर शिवला.
हा.
ब्लाऊज ना साड्या.
अहो, रात्री मी 1 वाजेपर्यंत जागा होतो त्या.
आम्ही दोन, मी दोन.
मग मी 2 वाजता झोपलो पार तो ब्लाऊज शिवून.
बाई, मला तर काहीच तपास नाही.
हा.
विरान मी झोपून गेले.
आधी 11:30ला विराला झोपी लावलं.
हा.
नंतर मग परत शिवायला घेतलं. नाही तर आज काहीच शिवून झालं असतं का मम्मी?
नाही नाही, विषय आहे का बाई?
सकाळी काहीच शिवून नाही होत.
कोणाला जायचं गावाला पाणी.
आणि वीराचं इकडे पैठणी पाठीमाग.
दुकानमध्ये वीरा आणि मी
आणि ऊन तर एवढं झालंय ना जबरदस्त, तुम्ही बाहेर जर बघितलं ना, हे बघा वातावरण.
रात्रीचा कार्यक्रम पाहिजे होता त्यांचा.
तर फायनली आम्ही पोहोचलोय हॉटेलला. चल ते घ्या.
तारीख झाली आता. सत्यनारायण.
तिला देते का माझ्याकडं? हा, हे बघ इकडे, इकडे चाल चल. कुठं आले तू? ती झोपली घरून निघल्या, इथं आलं म्हणला, इथं कुठं आलो आपण?
ते तोंडात थोडंसं पाणी मारलं का फ्रेश होऊन जाईल. हा.
चल.
लय चोख आहे, चाणक्य आहे. लगेच पाहते.
जा, कोणाकडेच जाऊ नाही राहिली ती, राग आलेला आहे तिला. चल इकडे माझ्याकडं, माझ्याकडं चल ना. हे आहे, पाणी आहे.
ठीक आहे, ठेवा बसा. हे लिंबू आण रे.
विरू, कुठं आले तू?
हा, दे दे. आले बापरे.
राहू दे असंच. राहू दे असंच. नको त्याला खाली माती. इन्फेक्शन होईल लगेच. हा, घे, घे, बस. थांब 2 मिनिट.
बसत नाही का एवढं?
बस आता.
वीरू.
मला तसं फोन करा.
आम्ही पण नवीन याच्यात उतरलो, आम्हाला पण
अरे बघत.
नाही नाही, करू नका, सांगू नका.
त्याला झालं काय, थोडा वेळ चुकवला आमदार साहेबांनी, नाही तर सगळे कार्यक्रम इतके भारी झाले असते आणि सगळं तयारी करता आलं असतं.
वीरू कुठे आली, कुठं आली?
तुम्ही चेक काढा.
हं? परत परत हा मॅडम.
तिकडे बघ.
वीरा, तुझं टोपी घातली रे छान छान. हा ए वीरू.
सरपंच मॅडम आहे का नाही?
किती भारी बघते, तिला लय आनंद वाटला.
हा फोटो आहे ना, आम्ही फार फ्रेम करू.
म्हणले असं मम्मी पप्पा दिला, मला दिला नाही, मागून
जरा रोशन आता.
हा.
घेतलं त्यांनी.
ढोणे ढोणे पाटील का?
हॉटेलचा घे थोडा असा.
मस्त काढली रांगोळी. कोणी काढली?
रांगोळी यांनीच काढली, मीच काढली.
हा का, छान काढली.
बोर्ड आहे ना.
पडली बाई वीरूची टोपी. थांबा.
तुमचं बी तयार होईल.
नाही, ती उलट रडत असली तर कॅमेरा चालू केला शांत होती.
आता छान छान दिसती वीरा. आता थोडी ओळख झाली ना.
हम्म. ओळख होईपर्यंत तशीच कर दिली.
कोण आहे? सांग मला मावशी. अय्या अय्या.
वीरा, यायचं का घरी? थांबते इथं. हा चला.
हॅलो.
थोडं मा हा, जाऊ ना.
शिव, जायचं का मंदिरात या? हा, कशाचं मंदिर आहे माहिती आहे का तुला?
हा.
कृष्ण मंदिर आहे.
कशाच आहे?
हा का,
कृष्णाचं.
जाऊ ना मग.
मला पण नाही माहिती बरं का, पण असा अंदाज म्हणताय का कृष्ण मंदिर आहे, कृष्ण मंदिर आहे. बघू गेल्यावर. चालू आहे का बंद आहे काय माहिती, चालू असेल. मला ते बनवलेलंच लय आवडत. तुला रे?
मला आवडत.
हा, त्याचं बांधकामच लय भारी केलेलं आहे. मस्त आहे. चला, आलोच म्हणा आता दर्शनाला. तर बायको रुसली आहे का? चला मॅडम, चला. मॅडम रुसली होती. चला चला वीरा मॅडम, तुम्हाला वडू का बाहेर? चला. हे घेन तिला अशी. ए कशी हसती बघ ना, भामट आजीच लागत तिला. चला, दरवाजा लावून घ्या. तर आम्ही आलोय आता जेवण करण्यासाठी.
काय खायचंय?
तंदूर चिकन खायचं.
हा.
तंदूर चिकन खायचं.
मी तर बघणार आहे. काय भारी दिसतंय वरती बघ नी, लाईट बीट आणि किती छान दिसतंय. याच्यामध्ये तुझा फोटो लय भारी येणार आहे, लयच खास.
तुला भूक लागली, तुला इथं
तिला तर भारी होते बाई.
अगं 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 अगं.
मीरू काय मोबाईल मोबाईल याच्यावर आपटलो काही नाही होणार मोबाईल.
हा, मी कुठे तिला नाही म्हणून राहील तर घे ना.
ठीक मोबाईल मागत. कशी वर पळत विरा. तर आता आम्ही आलोय सुरेखाच्या घरी आणि विरा मस्त बसली. एवढा टाइम रडत होती आजी जेवण. हा ते बघ, ते बघ, तिकडे बघ. कुठे कुठे मावशी, कुठे मावशी, कुठे? आणि ह्या दोन चालले मागून साड्या सावलीत. चला चला, बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय कर ना. असं असं. हा.
ए, तू कसं गरमी लागली ते.
आओ सराव.
देख काका, देख देख काका, इन बिन ठोके जा.
अरे, आम्ही चाललो होतो बाहेर बाबडू.
रविवारी म्हणलं मध्येच पाचका झाला बा, आम्ही यायचं म्हणलो.
नाही नाही, आम्हाला कुठे घ्यायचं?
अरे काका आहे.
को को काय झालं? काय झालं बाबडू? टेडी कुठे? टेडी टेडी मेडी.
आणि रे
बूट घ्यायचं अनुला.
तिला मिलिटरी बूट द्या ना आपला डायरेक्ट घालायला एखादा.
कुठे आणलं
त्यानं तिकडे जायचं.
दादूला चाललं त्यांनी.
दाबले का?
हा तनिक द्या, तनिक.
तनु तिकडे जा.
उतरले आता आहे ना.
डोळे बिळे सुजले
चांगला सुकलाय जरा तो.
तनु जा जा, तनु तिकडे जा. फिरायला जा, फिरायला.
कस करून तापाला जाऊन.
काय काय ते गेला आता, गेला.
चो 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 चो, no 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 no, चल चल.
काय लावलं इथं? हॅलो.
तर आता आम्ही फायनल निघालोय चहा वगैरे घेऊन.
पावभाजी करते म्हणलं थांबा.
सगळ्यांना परत एकदा वीराच्या वाढदिवसाला सगळे या 2-4 दिवस अगोदर.
हा.
हा आणू बर का.
मी तर 10 दिवस येणार होते, पण तुम्ही 4-5 म्हणले, मग 5 दिवसांनी येते.
आपण
मला माहिती आहे तू एखाद्या वेळेस वाढदिवसाला येते का नाही हे भरोसा नाही आम्हाला.
पेपर वेपर असं
पोर नुसती लोंब काय घेतली बाई, मी चालले पुढं.
हा तुम्ही जा डायरेक्ट रस्त.
हाताला कळ लागून आली अशी जमकळती. चला.
तिथं मस्त आहे का?
मीरा आजीकडे का? अ मीरा,
ती त्यांच्यात जातच नाही पाहिजे तुला.
गाड्या बघा
ती पाय ना कशी पाहिजे मोकळे येते.
धर गं. आता गेली.
आली बाय, चालली म्हणा. Bye bye
Bye bye Veera, Veera bye bye. Veeru
कुठे गेली जरा?
आजी, बाय बाय.
Veeru bye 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 bye.
आजी चालली, तू इथंच थांबा आता. तू इथंच थांब,
जाऊ.
आपण थांबू हा?
तू इथंच थांबा. हा, थांबली, जाऊ दे आजीला, तू थांबा.
हातपाय दादू तुझा.
<laughs> लगेच तयार.
आपण बसू, तिकडून बसू हा. ए, इकडे बाई दादू माग.
ती माग असेल बरं का.
खालीच पाहिजे ना बाई.
अगं, तू तिकडे गेल्यावर बसली असती ना.
हा.
तिकडे आल्यावर.
बस बस. तर मित्रांनो, संध्याकाळचे वाजलेले आता 8:35 आणि आम्ही निघालोय कोळपेवाडीला. आणि मॅडमला लय भूक लागली होती, म्हटलं आता जेवण करून घेऊ. आणि आम्ही बोलवलेलं आहे मस्त असं चिकनच्या 3 थाळी, एक मम्मीसाठी, एक आशूसाठी आणि एक माझ्यासाठी.
माझा घरी जाऊन कधी ब्लॉग झाला.
आणि आम्ही थांबलेलो आहे आपल्या कोणत्या रस्त्याला आहे रे?
पप्पा कोणती भाजी?
तळेगाव रस्ता आहे, संगमनेर तळेगाव रस्ता.
पप्पाला कोणती भाजी नाही?
पप्पाला एखादी व्हेज घेऊ ना. हा का घ्यायची थाळी?
नाही नाही, ते नाही खाणार.
नागा ना, आपण हे घेऊ, व्हेज थाळी घेऊ पप्पाला पार्सल.
पप्पाला नाही.
आणि मग आपण चपाती लागत पप्पाला, चपाती लगेच सांगू बनवायला.
दोन चपात्या.
असं कशी थाळी?
काय गरम गरम झाली.
तर फायनली आमची थाळी तयार झाली आणि आली. आणि आशूच्या चेहऱ्यावर आताशी जरा खुशी, भूक लागली त्याच्यामुळे का रे? म्हणजे तुमचं पहिल्यापासून स्पेशल फक्त नॉनव्हेजच होतं का?
Non veg, non veg.
आता चालू केलं बा व्हेज थोडं थोडं.
हा, व्हेज थोडंफार.
ओके.
ते काय होतं, तीन जण नॉन व्हेज असते, एकच जण व्हेज राहतं, मग ते त्यांना.
हा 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 हा. कशी राशी टेस्ट सांग बघ मला.
चांगला.
हा कशी होती टेस्ट?
हा, चांगली होती.
टेस्ट कशी होती? हा चला.
हो.
कैसा हो, कैसा लगा? ए पाऊस आलाय का? नाही. वीरा, ए वीरा. हा काय ग ते मध्ये गवत आहे, खाली पाय जाते ते गवत.
Bye bye Veera.
भारी ना? हा
हा, जेवण छान होतं.
जेवण छान होतं ना?
काय? हा.
काय
काय म्हणते बाबाला?
काहीतरी सांगते बाबाला.
काय तरी म्हणून राहिली.
हा, द्या मग.
ए, दुकानात गेलती ना तू आता?
दुकानात नव्हते बाबा, दुकानात नव्हते बाबा, दुकानात नव्हते. हा?
नाही.
नाही, कुठे गेले होते बाबा? कुठे गेले होते? कुठं? हा, भेटलेच नाही ना दुकानामध्ये? भेटलेच नाही ना?
नाही.
हा?
हा हा.
तिने पाहिलंय, फोन चालू आहे.
गोरा आला होता गाडीवर तिथे.
हा, कसं जरा हा.
वीरा, बाबाने आईस्क्रीम नाही दिली तुला.
उद्या खाणार आहे आपण, उद्या उद्या सकाळी.
हा.
हा, सकाळी येशील?
हा, कर असं हा.
घे जेवण करून.
सकाळी येशील? दुकानात येणार आहे सकाळी?
पप्पाच पार्सल द्या.
हम्म.
हा.
सांगा ते काहीतरी.